राज्यात प्रधानमंत्री आवास योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी महाराष्ट्र घरकुल हमी कायदा करून लँड बँक स्थापन करावी यासाठी विविध मागण्यांसाठी मेरे देश में मेरा अपना घर आंदोलनाच्या वतीनं स्टेट बँक चौकात आंदोलन करण्यात आलं. यावेळी आंदोलकांनी रस्त्यावरच झाडलोट, स्वयंपाक करून अभिनव मार्गाने आपल्या मागण्यांकडे लक्ष वेधलं. घरकुल वंचितांना प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ मिळण्यासाठी महाराष्ट्र घरकुल कायदा करून लँड बँक स्थापन करण्याची मागणी नगरमधील मेरे देश में मेरा अपना घर आंदोलनाच्या वतीनं करण्यात आली आहे. यासाठी शुक्रवारी स्टेट बँक चौकात आंदोलन करण्यात आलं. आंदोलकांनी रस्त्यावरच घराप्रमाणे झाडलोट करून तसेच स्वयंपाक करून अभिनव मार्गाने आपल्या मागण्यांकडे लक्ष वेधलं. राज्याचे गृहनिर्माण खाते आणि ग्रामविकास खाते घरकुल वंचितांना न्याय देण्यात अपयशी ठरल्याचा आरोप करीत आंदोलनाने मंत्रालयाचं नाव मेंढरालय करण्याचा ठराव केला. या आंदोलनाबाबत ॲडव्होकेट कारभारी गवळी आणि अशोक सब्बन यांनी माहिती दिली.
मेरे देश में मेरा अपना घर आंदोलन गेले अनेक वर्ष महाराष्ट्रात आंदोलन करत आहे. हे आंदोलन आम्ही अतिशय तीव्र केलं आहे आणि ते देशाच्या कानाकोपऱ्यात जाईल अशी आम्हाला रास्त अपेक्षा आहे. आमचं म्हणणं असं की स्वातंत्र्य मिळून आज सत्तर वर्ष झाले. आज या देशामध्ये पाच कोटीपेक्षा जास्त लोकांना घरं नाहीत. ग्रामीण भागामध्ये घरं नसल्यामुळे अनेक ठिकाणी सरकारी जमिनीवर लोकांनी अतिक्रमण केलेलं आहेत. या देशामध्ये वर्णव्यवस्थेमुळे समाजातील तीस टक्के लोक गावाच्या बाहेर राहत होता. आज देखील तो राहतो, झोपडपट्ट्यांमध्ये राहतो. या लोकांना आर्थिक उत्पन्न नाही, रोजीरोटीची साधनं नाही, त्यामुळं दारिद्र्याच्या खाईमध्ये ही सगळी मंडळी आहेत. आज देशामध्ये कोट्यावधी लोकांचा रोजगार अतिशय अल्प आहे. अशा वेळेला शहरी भागामध्ये घरं होणं फार मुश्किल आहे. नगरसारख्या ठिकाणी साडेतीन हजार रुपये चौरस फुटाची जागा आहे. या गरिबांना जर तीनशे आणि चारशे रुपये रोज पडत असेल तर मुलांना कसं पोसायचं, त्यांचं शिक्षण कसं करायचं, घर कधी होणार त्यांचं? आणि म्हणून या देश हा जर देश आमचा आहे तर या देशामध्ये प्रत्येकाला आम्हाला घर असलं पाहिजे अशी एक रास्त अपेक्षा आमची आहे. आणि म्हणून ही जी काही घरकुल योजना आहे, पंतप्रधान आवास योजना, या योजनेअंतर्गत प्रत्येक शहरामध्ये एक भूमिगुंठा जमीन या घरकुल वंचितांना मिळाली पाहिजे. आणि त्याच्यासाठी देशामध्ये प्रत्येक राज्यामध्ये एक लँड बँक स्थापन, प्रत्येक राज्यामध्ये एक एक लँड बँक स्थापन झाली पाहिजे. आम्ही सातत्याने गेले अनेक महिने वर्ष अशा प्रकारची मागणी करतो. केंद्र सरकार आणि राज्य सरकार याच्याबद्दल अतिशय गाफील आहे. फक्त फॉर्म घेतले जातात, ते फॉर्म साठवून ठेवले जातात, कुठल्या प्रकारचं काही केलं जात नाही. पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत अडीच लाख रुपये सरकार देऊ करतं, परंतु या लोकांना कर्ज कधी देणार आहे बँका? या लोकांना जागा नाहीये. आणि सात मजली जर इमारत बांधली आणि भ्रष्टाचार आपल्या देशामध्ये तर म्हणजे सर्रास आहे, अशा वेळेला सातवा मजला सिमेंट कमी वापरलं, वाळू कमी वापरली म्हणून सातवा मजला पहिल्या पावसामध्ये खाली आल्याशिवाय राहणार नाही. या देशाची लोकसंख्या कमी करण्यासाठी सात सात मजली इमारती जर बांधायच्या असतील तर प्रश्न वेगळा आहे, परंतु या लोकांना न्याय मिळणार नाही. आणि म्हणून भूमिगुंठा आणि त्याच्यासाठी घरकुल हमी योजना देशामध्ये लागू झाली पाहिजे. महाराष्ट्रामध्ये घरकुल हमी कायदा आला पाहिजे. मध्य प्रदेश सरकारने अशा प्रकारचा मध्य प्रदेश घरकुल हमी कायदा आणला सुद्धा. या कायद्याखाली ज्यांना पाहिजे त्यांना प्लॉट मिळणार आहे आणि ज्यांना पाहिजे त्यांना घर घरकुल देखील मिळणार आहे. महाराष्ट्रामध्ये तसं होण्याची गरज आहे. आज पन्नास लाखापेक्षा जास्त लोकांचे अतिक्रमण सरकारी जागेवर आहेत. या लोकांना दंड वगैरे करून, आर्थिक दंड करून यांचे अतिक्रमण रेग्युलराईज नियमित करण्याची अत्यंत गरज आहे. देशाच्या स्वातंत्र्याच्या सत्तर वर्षानंतर जर लोकांचे जर अश्रू पुसले जाणार नसतील आणि जर मंत्रिमंडळाचे सदस्य फक्त आपलं घर भरायचं काम करत असतील तर हे मेंढरं आहेत असं मी समजतो. त्यांना सेल्फ रिअलायझेशन काही झालेलं नाही आणि म्हणून या मेंढरालयामध्ये काम करणारे लोक जे आहेत स्वतःचं घर, मुलं बाळं याच्या पलीकडे यांचा दृष्टिकोन लांबचा नाहीये. आणि हे मेंढरालयामध्ये आज जी माणसं आहेत हे सत्तेवरून पाय उतार केले पाहिजे. या भूमिकेतून आम्ही नगरचं हे जे काही ऐतिहासिक असा चौक आहे, हा स्टेट बँक चौक, हा आम्ही या, या ठिकाणी ट्रॅफिक जाम करणार आहोत. आणि महाराष्ट्र शासनाला आणि केंद्र सरकारला, विशेषतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आम्ही लक्षात आणणार आहे की तुम्ही जे गरिबांच्या संदर्भामध्ये जे खिलवाड चालवला आहे, आजचे दिन म्हणून तुम्ही लोकांना जे गाजर दाखवलं ते तुम्ही जर केलं नाही तर तुमच्या सगळ्या खुर्च्यांचे पाय आम्ही कापल्याशिवाय राहणार नाही.
या देशाचा मालक केलेला आहे आणि याच मालकाला याच देशामध्ये एक गुंठा सुद्धा जमीन राहण्यासाठी नाही आणि याच सत्तर वर्षाच्या स्वातंत्र्यामध्ये एक गुंठा जमिनीसाठी मोठा संघर्ष करावा लागत आहे. आंदोलनाचा परिणाम झाला, शासनानं जाहीर केलं दहा पैसे स्क्वेअर फुटानं सरकारी जमिनी या घरकुलासाठी उपलब्ध केल्या जातील, तशा पद्धतीचा शासकीय आदेश सुद्धा काढण्यात आला. जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमण्यात आलेली आहे, पण ही समिती आणि काढलेले आदेश हे मात्र कुठल्याही मंत्रालयाच्या पातळीवरनं आणि जिल्हा पातळीवरनं, तालुका पातळीवरनं त्याची अंमलबजावणी होत नाही. प्रशासन व्यवस्था अत्यंत ढिम्म पद्धतीनं झोपलेली आहे आणि मंत्रालयातून याच्यावर ज्या पद्धतीनं कारवाई होणं अपेक्षित आहे ते होत नाही. त्यामुळे आज या ठिकाणी रस्त्यावरती संसार मांडण्यात आलेला आहे आणि हा मांडलेल्या संसारामध्ये मंत्रालयातील अधिकाऱ्यांनी लक्ष द्यावं यासाठी या मंत्रालयाचं नामांतरण मे मेंढरालय असं करण्यात आलेलं आहे.
घरकुल वंचितांसाठी नगरमध्ये आजपर्यंत या संघटनेनं बहात्तर आंदोलन केली आहेत. पंतप्रधान आवास योजनेत नगर शहरासह एकावन्न शहरांचा समावेश आहे. मात्र आजपर्यंत एकही घरकुल उभे राहिलेलं नाहीये. घरकुल हमी कायदा आला तरच खऱ्या अर्थानं योजना मार्गी लागेल असा विश्वास व्यक्त करीत आंदोलनानं राज्यव्यापी चळवळ उभारण्याचं ठरवलंय. आंदोलनात शाहीर कान्हू सुंभे, ओम कदम, वैशाली नागपुरे, अंबिका नागुल, शारदा भालेकर, हिराबाई ज्ञानप्पा आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. प्रतिनिधी यतीन कांबळे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.